नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील मताधिक्याबाबत उत्सुकता सिगेला, अनेकांनी लावल्या पैजा. सोलापूर लोकसभा मतदारसंघात दिनांक 7 मे रोजी मतदान झाले. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात मतदान झाले. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातून कोणाला मताधिक्य मिळणार याची उत्सुकता सर्वच मतदारांना तसेच राजकीय नेत्यांना लागली असून सोलापूर लोकसभा निवडणुकीत विजयी कोण होणार याबाबत पैजा लावण्यात आले आहेत. राजकीय क्षेत्रातही चर्चा रंगल्याचे पाहावयास मिळत आहे. सोलापूर लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे व महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्यात सरळ लढत झाली आहे. लोकसभा निवडणुकीसाठी अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात एकूण मतदान 3,59,610 पैकी 2,12,790 इतके मतदान झाले आहे. एकूण 59.17% इतके मतदान झाले आहे. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील ग्रामीण भागात मोठ्या चुरशीने मतदान झाले आहे. दुधनी, मैंदर्गी, नागणसूर, वागदरी, हन्नूर, शिरवळ, चप्पळगाव, जेऊर, तडवळ, करजगी, कुरनूर, किणी, तोळनूर, उडगी, अक्कलकोट शहर आदींसह सर्वच गावात चुरशीने मतदान झाले आहे. आता निकालानंतरच कोणाची किती ताकद आहे हे दिसून येणार आहे. काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी उमेदवारी जाहीर होताच अक्कलकोट तालुक्याचा दौरा पहिल्याच टप्प्यात पूर्ण केला होता. आमदार प्रणिती शिंदे यांनी अतिशय आक्रमकपणे प्रचार करून मतदारांचे लक्ष वेधून घेतले होते. काँग्रेस महाविकास आघाडीचे माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, काँग्रेस कमिटी तालुका अध्यक्ष शंकर म्हेत्रे, महिला आघाडीच्या अध्यक्षा शीतल म्हेत्रे, प्रथमेश म्हेत्रे, शिवसेना ठाकरे गटाचे तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष बंदेनवाज कोरबू आदींसह विविध नेते मंडळींनी प्रचार करून महाविकास आघाडीला विजयी करण्याचे आवाहन केले होते. भाजपा महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनीही अक्कलकोट विधानसभा मतदारसंघ पिंजून काढत प्रचार केला होता. भाजपा महायुतीचे आमदार सचिन कल्याण शेट्टी, युवा नेते मिलन कल्याण शेट्टी, शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख संजय देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष दिलीप सिद्धे, रासपचे सुनील बंडगर, RPI Athawale गटाचे तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे, लहुजी शक्ती सेनेचे जिल्हाध्यक्ष वसंत देडे आदींनी प्रचारात भाग घेऊन विविध ठिकाणी प्रचार पदयात्रा, जाहीर सभा, बैठका घेऊन भाजपा महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना विजयी करण्याचे आवाहन केले होते. यामुळे प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात मोठी चुरस निर्माण झाली होती. सोलापूर येथे प्रचारासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते राहुल गांधी, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासह भाजपा व काँग्रेस पक्षाच्या नेत्यांच्या सभा या प्रभावी ठरल्या आहेत. विकासाचे मुद्दे, राम मंदिर, मराठा व धनगर समाज आरक्षण, हिंदू मुस्लिम राजकारण, भ्रष्टाचार यासह विविध मुद्द्यांवर प्रचारात भर देण्यात आला होता. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची सभा झाल्याने वंचित आघाडीचा परिणाम कितपत होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातून 2019 साली भाजपाचे खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांना 48 हजारांचे मताधिक्य मिळाले होते. त्यावेळची राजकीय परिस्थितीही थोडी वेगळी होती. आताची परिस्थिती वेगळी असून सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन धर्मराज काडादी यांनी घेतलेली भूमिकेमुळे याचा फटका भाजपा महायुतीस बसणार का, काँग्रेस महाविकास आघाडीला याचा फायदा किती होणार हे निकालानंतरच स्पष्ट होणार आहे. सध्या तरी अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातून मताधिक्य कोणाला मिळणार याची चर्चा रंगली आहे. भावी खासदारांबाबत सर्वत्र पैजा लागले आहेत.